बीडच्या जाहीर सभेत धनंजय मुंडे यांनी तुफान फटकेबाजी केली. आता शक्ती दाखवण्याची वेळ आली असून पुन्हा परळीचा कोणी नाद केला नाही पाहिजे आणि यासाठी मतदान करा असं आव्हान धनंजय मुंडे यांनी जनतेला केलेलं आहे. इतकंच नाही तर जात धर्माच्या नावावर आपलं अस्तित्व संपवण्यासाठी अनेक जण निघाल्याचा उल्लेखही केला. शिरसाळा इथल्या सभेत ते बोलत होते.
माणसं बोलवायला आणि गोळा करायला आणि गर्दी दाखवायला आपली कोणी शर्यतच लावू नये महाराष्ट्रात. लावा का? पण कितीदा शक्ती प्रदर्शन असं दाखवावं उघड्या डोळ्यानं. यावेळी शक्ती दाखवायची आली आहे निकालाच्या दिवशी की पुन्हा म्हणून आपला नाद, या परळी वैजनाथला मायबाप जनतेचा नाद पुन्हा म्हणून कुणीच करू नये. का मतदान करताना विचार करणार धनंजय मुंडे कुठल्या धर्माचा आहे, धनंजय मुंडे कुठल्या जातीत आलाय, हे विचार करणार आहे. मला दुःख आहे या गोष्टीचं. काही दिवसापासून राजकारण आणि मतदान द्यायची पद्धत या लोकशाहीमध्ये अशा पद्धतीने चालू चालू झाली आहे. जातीचा, धर्माचा, फलाना बिस्ताना. अरे असं जर झालं तर भविष्यात कोणी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढणार नाही.